नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुश खबर आली. आधार लिंक बँकेत पैसे जमा होणार आहेत उद्या सकाळपासून 2 जून आणि 3 जून या 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा 11वा हप्ता जमा होणार आहे. आणि 10वा हप्ता ज्या कुठल्या ताई असतील ज्यांना नाही मिळाला त्यांना सुद्धा 10वा आणि 11वा दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहेत. त्या ताईला 3000 मिळणार आहे. तुम्ही चेक करायचं, जे तुमचं आधार लिंक बँक अकाउंट आहे त्याच बँक अकाउंटमध्ये 10वा हप्ता आला असेल त्याच अकाउंटमध्ये आता 11वा हप्तासुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. सरकार तुम्हाला मे आणि जूनचे पैसे देणार होते, परंतु आता मे महिन्याचेच पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सकाळी सगळ्या महिलांना हे पैसे जमा होणार आहेत. लवकरच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे एक लाडकीला आता तारीख पे तारीख जी काय देत होते की या तारखेला पैसे मिळाला त्या तारखेला, तर ते आता बंद होतील. उद्या सकाळपासून लाडकीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. त्यासोबत महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे ह्या त्यांच्या ट्विटरच्या अकाउंटवर अधिकृतपणे माहिती देतील आणि त्यानंतर सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जे पैसे तुमचे 11वा हप्ता 1500 रुपये आहे ते जमा होतील. साधारणतः मोठ्या प्रमाणात महिला आहेत ज्या महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, सरकारी नोकरीला सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, अजितदादा पवार असेल, राज्याचे मुख्यमंत्री असेल, सगळ्यांनी स्पष्ट केलं की ज्या महिला सरकारी नोकरीला आहेत तरी त्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्या महिलांना पैसे त्यांचे वसूल केले जाणार आहे. काहीचं म्हणणं आहे विरोधात मग तुम्ही सरसकट फॉर्म भरायला लावलं, त्यामुळे त्या महिलांनी फॉर्म भरलाय, ठीक आहे, तर त्या महिलावर कारवाई न करता पैसे न घेता इथून पुढचा जो हप्ता आहे तो त्या महिला नाही दिला तर चालणार आहे, असं सुद्धा अनेकाचं मत आहे. त्यामुळे मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या सरकारी महिलांनी फॉर्म भरला त्याची पडताळणीमुळे लाडक्या बहिणीला जो काय 11वा हप्ता मिळतोय त्याला उशीर होतोय का? किंवा सरकारकडे पैसे आहेत मग कशामुळे सरकार पैसे जमा असूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित करत नाहीये? एका क्लिकवर सगळ्या लाडक्या 2 कोटी ज्या काय 43 लाख 52 लाख महिला आहेत, एका क्लिकवर सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे वाटप होतील. परंतु अद्यापही सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीला 11वा हप्ता जमा केला नाही, जो तुम्हाला उद्यापासून त्याचं वितरण जी प्रक्रिया आहे त्याला सुरुवात होईल आणि 2 आणि 3 दिवस म्हणजे 2 जूनला आणि 3 जूनला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे लाडकीला आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करा. आता तुम्ही म्हणता रोजच पैसे लाडकीला येत आहे म्हणतात, नक्की उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील. जसं तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे हे 1 आणि 2 मेला मिळाले होते, तसं आता मेचे पैसे तुम्हाला 2 जून आणि 3 जूनला तुमच्या खात्यात जमा होतील. महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा माहिती दिली. आता बघ, लाडक्या बहिणी मे महिन्याचा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार? तो उद्या सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील, त्यासोबत परवासुद्धा पैसे येतील. म्हणजे 1, 2 आणि 3 जून अशा 2 तारखेला सगळ्या महिलांना, उद्याच्याला काही 1.5 कोटी महिलांना पैसे येतील, राहिलेल्या महिलांना एक दुसऱ्या दिवशी पैसे येतील, असे मिळून सगळ्यांना पैसे जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. ऑनलाईन जे काय आहे, RTO विभाग असेल, त्यासोबत इन्कम टॅक्स विभाग असेल, सरकारी नोकरी लागलेल्या असतील आणि चांगलं उत्पन्न असेल, याची ऑनलाईन माहिती काढणं चालू आहे. जसं जशा महिला अपात्र होत जात आहेत तर त्यांना पैसे मिळणार नाही. ठीक आहे, नवीन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये अजून कुठलीही माहिती आली नाही आहे की ज्या महिलांचं वयवर्ष 21 झालं आहे कंप्लीट, त्यांना फॉर्म भरायचा आहे, मग सरकार संधी कधी देणार? तर त्या महिलांनी 181 हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करायचा आहे. 181 मराठीत 181 या नंबरला कॉल केल्याच्या नंतर तिथं तुम्ही माहिती विचारायची की आमचं वयवर्ष 21 कंप्लीट झालं आहे, आम्हाला नव्याने फॉर्म भरायचा आहे, तर सरकार नव्याने फॉर्म भरायला संधी कधी दिली जाणार आहे, तुम्ही सगळ्यांनी चेक करायचं आहे. कारण लक्षात असू द्या, त्याशिवाय सरकार अजूनही संधी लाडक्या बहिणीला नवीन फॉर्म भरायला देत नाही आहे. आणि 3000 नाही तर तुम्हाला 1500 रुपये मिळतील. आता 3000 कोणाला मिळणार आहे? ज्यांना 10वा हप्ता नव्हता मिळाला, काय टेक्निकल इश्यू असेल, जो काय असेल प्रॉब्लेम, त्याच्यामुळे तर त्या महिलांना पैसे नव्हते. आता मे महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सगळ्या महिलांना मिळणार आहेत का? तर हो, ज्या पात्र आहेत, ज्या अपात्र झाल्या नाहीत अशा सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जे आहेत त्या पैशाचं वितरण होणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जे काही सरकार लाडक्या महिला कर्ज देणार आहे तर त्या कर्जासंदर्भात सुद्धा अजून अपडेट आलेलं नाही आहे. आले की तुमच्यापर्यंत नक्की ते अपडेट देईल. सध्याच्याला ज्या ज्या महिलांचा आधार लिंक आहे अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे ट्विटरच्या माध्यमातून अधिकृतपणे माहिती ती पण सादर करतील की लाडक्या महिला पैसे जमा होतील. त्यामुळे उद्या सकाळी सगळ्या महिलांना येतील, राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना परवा येतील. ठीक आहे, थांबतोय. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, सर्वांना नक्की शेअर.